पक्ष संघटन शक्ती वाढविण्यासाठी जुन्या नव्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्रित यावं असं आवाहन एमआयएमचे शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी केलं आहे.
सोलापूर शहरातील केएमसी गार्डन इथं एमआयएमचा मेळावा नुकताच पार पडला. एमआयएमचे सोलापूर प्रमुख फारुख शाब्दी यांनी जुन्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार केला. नव्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एमआयएम पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी जोमानं काम करावं असा सल्ला जाहीर सभेत दिला. फारुख शाब्दी हे भाषण करताना जुन्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आठवणी काढत भावूक झाले होते. माध्यमांसमोर बोलताना फारुख शाब्दी यांनी भाजपवर चौफेर टीका केली.
आज जो कार्यक्रम था गेट टुगेदर का ही था, तो भावनापूर्वक बोले तो वो अंदर से निकल गया वैसा, क्योंकि मैं नहीं चाहता कि जो लोग मजलिस से जुड़े हैं और जिनकी वजह से एमआईएम पार्टी सोलापुर में अपने पैर फैलाई है, वो लोग एमआईएम से दूर जाए किसी भी वजह से, चाहे वो नेता को नहीं पसंद करके हो या लैक ऑफ कम्युनिकेशन हो, तो वो दूर करने के लिए मैंने लोगों को, पुराने लोगों को आह्वान किया कि वापस से आकर एमआईएम के साथ जुड़े और एमआईएम को और ताकत दे। इसके लिए मैं उन लोगों को बोला बस.
दरम्यान आपल्या भाषणात त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत कशा पद्धतीनं लढायचंय त्याबाबत मार्गदर्शन केलं. युवकांनी फक्त घोषणाबाजी करू नये, निवडणूक ही निवडणुकीसारखी लढायची असते असं त्यांनी सांगितलं. आज आपण जिथे उभे आहोत ते फक्त जुन्या लोकांमुळे आहोत. आपल्या मनात नवीन जुना असा कोणताही भेद नाही, सर्वच माझ्यासाठी समान आहेत असं सांगत फारुख शाब्दी यांनी सर्वांचीच मन जिंकली.